नमस्कार सर्व पालकांना, सर्व शिक्षक बंधूंना आणि खास करून विद्यार्थ्यांना. आज चौदा नोव्हेंबर बालदिनासाठी सर्व मुलांना, सर्व चिमुकल्या फुलांना खूप मनापासून शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, बालदिनानिमित्त आज प्रत्येक घराघरामध्ये मुलांचं संगोपन कसं करायचं, त्यांच्या संस्कार मूल्य कशी रुजवायची, त्यांना चांगल्या गोष्टींची सवय कशी लावायची, त्यांना मोबाईलपासून दूर कसं ठेवता येईल, अशा अनेक समस्यांनी पालकांचं मन ग्रासलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये माझ्या मनात आलेले विचार तुमच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी या माध्यमातून हा छोटासा माझा प्रयत्न आहे. आज बघा बालदिवस, त्यांच्यासाठी मुलांना एक प्रश्न असतो. बऱ्याचदा मुलं विचारतात, सर आज बालदिवस आहे, आज आम्हाला तुम्ही मारणार नाही, शिक्षा नाही करणार, खूप मनमोकळं खेळू देणार का? होय. मग असं प्रत्येक दिवशी मुलांना का वाटू नये? मुलांच्या मनामध्येच नव्हे तर पालकांच्या मनामध्ये आज अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. सकाळी मूल जेव्हा उठतं, साधं तीन वर्षाचं मूल जरी उठलं तरी त्याला मोबाईल दिसतो. मोबाईल दिसल्यानंतर, मोबाईल हातात आल्यानंतर आई वडील त्यांची त्यांची कामं करत असतात. मुलगा अर्धा तास एक तास मोबाईलमध्ये इतका रममाण होतो की त्याला दुसरं कोणीतरी आपल्यासाठी आहे किंवा आपली आई वडील आपल्यासाठी काही खाऊ देतील का काय, असं कुठलंही भान नसतं आणि ते मूल त्या मोबाईलमध्ये रमतंय. पण आजकाल पालकांना अनेक समस्या निर्माण होत आहेत आणि या समस्या निर्माण होत असताना त्यांची उत्तरं काय? पहिली समस्या एक, माझ्या मुलाला चांगल्या सवयी कशा लागतील? सर्वात प्रथम मी पालकांवर आज बोलणार आहे. जर आई वडिलांनी आपला मोबाईल प्रथम बंद केला तर मला असं वाटतं मुलाचा मोबाईल बंद होण्यास पन्नास टक्के मदत होईल. पहिला नियम. दोन, खरोखर आपण आपल्या मुलांना वेळ देतो का? हा सर्वात मोठा यक्ष प्रश्न आहे. शेतकरी आई वडील असतील तर ते म्हणतात आम्ही कामाला जातो, कामावून आल्यानंतर थकलेले असतो आणि कशा प्रकारे मग मुलांकडे लक्ष द्यायचं यासाठी आम्ही दोन दोन क्लास लावले आहेत, शाळा आहेत आणि आम्हाला वेळ नाही. सर्वात चुकीची भावना आपली आहे. आपण आई वडील म्हणून कितीही काम केलं, शेतकरी असाल तरी सुद्धा संध्याकाळच्या वेळेला दहा ते पंधरा मिनिट तुम्ही तुमच्या मुलांसाठी दिले तर मला असं वाटतं शाळा आणि शिक्षकांच्या पलीकडे जाऊन मुलाला आपलेपणाची भावना वाटते आणि त्यातून मुलाला एक आनंद वाटतो की यस, माझे मम्मी आणि पप्पा मला काहीतरी विचारतायत. म्हणून किमान संध्याकाळच्या वेळेला मुलांसोबत दहा ते पंधरा मिनिट अभ्यासासंदर्भात आपण दररोज चर्चा केलीच पाहिजे. दोन, बऱ्याच वेळा नोकरी ला जे पालक आहेत त्यांचे म्हणणं असतं, आम्ही दिवसभर ड्युटी करून येतो, थकलेले असतो, मुलांना वेळ द्यायला वेळच नाही. आपल्याकडे वेळ नाही ही समस्या नाहीये. आपण सुद्धा मोठी माणसं अनेक प्रकारच्या मोबाईलच्या मोहजाळात अडकलोय. रील्स बघणं असो, व्हॉट्सअप असो, स्टेटस असो, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपला वेळ खर्च जातोय आणि त्यामुळे आपण आपल्या मुलांना वेळ देऊ शकत नाहीये. बालदिनानिमित्त बालकांच्या माध्यमातून मला पालकांना एक विनंती करायची, प्रथम आपण आई वडील म्हणून आपला मोबाईल कमी करावा, तेव्हाच आपल्या मुलांचा मोबाईल कमी होईल. आणि किमान आठवड्यातला एक दिवस तरी तुम्ही तुमच्या मुलांसोबत खेळा. ग्राउंडवर असेल, घरात असेल, कुठे पण असू द्या, पण मुलांसोबत खेळा. आजकाल शहरांमध्ये खूप मोठी समस्या आहे की मित्र नसतात मुलांना. मग कोण मित्र त्याला? कारण शहरांमध्ये आपलं घर, आपलंच दार, आपलीच मुलं, बस याच्या पलीकडे काहीच नाहीये. मग तेव्हा काय, तर आई वडिलांनी मुलाचे मित्र बना.